माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एक लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, वाहतूक खाते, मध्यवर्ती कार्यालय, वाहतूक भवन, डॉक्टर आनंदराव नायर मार्ग, मुंबई चार शून्य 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 आठ. Email G M traffic at the rate M S R T C dot government dot in. दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. दूरध्वनी क्रमांक शून्य दोन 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 तीन शून्य दोन तीन नऊ शून्य शून्य zero double two two three zero two three nine zero zero. क्र राप वाह सवलत चार सहा शून्य आठ ईमेलद्वारे प्रति विभाग नियंत्रक, मुंबई, पालघर, रायगड, पेण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा विभाग. विषय: दिव्यांग लाभार्थ्यास वैश्विक ओळखपत्राच्या रंगीत झेरॉक्स प्रतीवर प्रवासात सवलत अनुदेय करण्याबाबत. संदर्भ क्रमांक एक रापवाह सवलत अंध अपंग चार सहा तीन पाच दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस. दोन क्रमांक रापवाह सवलत एक शून्य चार सात दिनांक अकरा मे दोन हजार बावीस. तिसरं क्रमांक रापवाह सवलत दोन सात तीन एक दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार बावीस. चार क्र रापवाह सवलत थ्री सेवन टू फाय दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार बावीस. पाच क्र रापवाह सवलत दोन चार चार पाच दिनांक बावीस जून दोन हजार तेवीस. सहा सक्षम न्यायाधिकारी तथा आयुक्त, दिव्यांग कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे पत्र क्रमांक दी क आ प्र सात मराकर्स रायगड दोन हजार तेवीस ते चोवीस, पुणे दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस. सात क्रमांक रापवाह सवलत तीन चार एक चार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस. आठ क्रमांक रापवाह सवलत तीन चार एक दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस. गृह विभाग शासन निर्णय क्रमांक एस टी सी एक शून्य एक सात प्र क्रमांक पाच दोन पाच परी एक दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार अठरा अन्वये चाळीस टक्के तसेच त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्व असलेल्या दिव्यांग लाभार्थ्यांना महामंडळाच्या साध्या तसेच नियम निमआराम बसमध्ये पंच्याहत्तर टक्के सवलत अनुदेय करण्यात आली असून पासष्ट टक्के किंवा अधिक दिव्यांगत्व असलेल्या लाभार्थ्याच्या साथीदारास पन्नास टक्के प्रवास सवलत अनुदेय करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने या कार्यालयाचे पत्र क्रमांक रापवाह सवलत अंध अपंग चार सात तीन शून्य दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार अठरा अन्वये सर्व विभाग विभागीय कार्यालयास परिपत्रकीय सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. वाहतूक खाते परिपत्रक क्रमांक चार दोन हजार एकोणीस पत्र क्रमांक रापवाह सवलत वन टू एक दोन सात तीन दिनांक पाच मार्च दोन हजार एकोणीस अन्वये दिव्यांग लाभार्थ्यास व त्यांचे साथीदारास शिवशाही आसानी बसमध्ये अनुक्रमे सत्तर टक्के व पंचेचाळीस टक्के सवलत अनुदेय करण्यात आली. या कार्यालयाच्या वरील संदर्भीय पत्राद्वारे दिव्यांग लाभार्थ्यांना प्रवास सवलतीकरता केंद्र शासनाद्वारे देण्यात येणारे वैश्विक ओळखपत्र ग्राह्य धरणेबाबत आपणास कळवण्यात आले आहे. तसेच या कार्यालयाच्या वरील संदर्भीय पत्र क्रमांक सात अन्वये दिव्यांग लाभार्थ्यास वैश्विक ओळखपत्र, दिव्यांगत्व प्रमाणपत्र यांच्या मूळ प्रत किंवा झेरॉक्स प्रत किंवा शासनाच्या डिजी लॉकर प्रणालीवर प्रतीवर राप प्रवासात सवलत अनुदेय करण्याबाबत कळवण्यात आले आहे. वाहतूक करवनोंद अपराध मातक आ क्रमांक सहा पाच एक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. विभागीय वाहतूक अधिकारी राप सांगली. धन्यवाद.